जालना संघर्ष समितीच्या संघर्षाला अखेर आले यश, नांदेड ते फिरोजपूर नवीन रेल्वे आजपासून सुरू. जालना रेल्वे स्टेशनवर रेल्वे संघर्ष समितीच्या वतीनं लोको पायलटचे स्वागत. जालन्याहून दिल्लीला जाण्यासाठी रेल्वे सुरू करण्यासंबंधी जालना रेल्वे संघर्ष समितीच्या अनेक वर्षाच्या मागणीला यश आलं असून उत्तर रेल्वेनं गाडी नंबर 14621 आणि 14622 या दोन रेल्वे फिरोजपूर कॅन्ट जंक्शन ते हजूर साहिब नांदेड नवीन साप्ताहिक एक्सप्रेस सुरू केली आहे. त्यामुळं या रेल्वेचा नांदेड विभागातील तसेच जालना येथील प्रवाशांना फायदा होणार असून इतर गाड्यांवरील ताण कमी होणार आहे. जालना येथून दिल्लीसाठी रेल्वे उपलब्ध करून द्यावी अशी जालना रेल्वे संघर्ष समितीची मागणी होती. अखेर त्यांच्या संघर्षाला यश आले असून आजपासून सदरील नवीन गाडी सुरू करण्यात आली आहे. रेल्वे संघर्ष समितीच्या या संघर्षाला यश आल्यानं संघर्ष समितीच्या सर्व सदस्यांनी आज दिनांक 15 रोजी रविवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास सदरील रेल्वे स्टेशनवर जालना आली असता लोको पायलटचं जंगी स्वागत करून रेल्वे विभागाचे आभार मानले. यावेळी माध्यमांशी संवाद साधत असताना रेल्वे संघर्ष समितीचे महासचिव फैरोज अली मौलाना म्हणाले की सध्या ही गाडी साप्ताहिक असून निदान आठवड्यातून 3 दिवस तरी ही गाडी सुरू करावी अशी आमची पुढील मागणी असल्याचं ते म्हणाले. यावेळी संघर्ष समितीचे महासचिव फैरोज अली मौलाना, अशोक मिश्रा, डॉक्टर केदार करवा, ॲडव्होकेट हरिश्चंद्र चौधरी, नितीन गणेशलाल चौधरी, सुरेश सद्गुरे, सय्यद अफसर यांच्यासह इतरांची उपस्थिती होती. ही गाडी फिरोजपूर कॅन्ट जंक्शन येथून 13 जून रोजी दुपारी 1 वाजून 25 मिनिटांनी सुटेल आणि Faridkot, Kotkapura junction, Bathinda junction, Delhi Safdarjung, Bhopal, Itarsi junction, Khandwa, Manmad junction, Aurangabad, Jalna, Purna junction मार्गे हुजूर साहिब नांदेड इथं रविवारी पहाटे 3:30 वाजता पोहोचणार आहे. परतीच्या प्रवासात ही गाडी हुजूर साहिब नांदेड इथून 15 जून रोजी 11 वाजून 50 मिनिटांनी सुटेल आणि Purna junction, Jalna, Aurangabad, Manmad junction, Bhusawal junction, Delhi Safdarjung, Faridkot मार्गे फिरोजपूर कॅन्ट जंक्शनमध्ये मंगळवारी पहाटे 4:30 वाजता पोहोचेल. या साप्ताहिक गाडीत द्वितीय श्रेणी वातानुकूलित, तृतीय श्रेणी वातानुकूलित, द्वितीय शय्या आणि जनरल असे 22 डबे असतील.
आज जालना रेल्वे संघर्ष समितीचे अनेक वर्षापासून दिल्लीला जाण्यासाठी आमची मागणी होती की एक अजून गाडी आम्हाला पाहिजे आणि अनेक वेळा आम्ही पत्रव्यवहार पण केला, परंतु केंद्र शासनाने निर्णय घेतला की फिरोजपूर नांदेड ही गाडी सुरू करावी.
14721, 14722 हे दोन गाड्या त्यांनी साप्ताहिक सुरू केलेली आहे. तरी आम्ही त्यांचा धन्यवाद करतो. आज आम्ही सर्व समितीच्या माध्यमातून त्या रेल्वेचं आम्ही स्वागत केलेलं आहे आणि आम्ही आशा करतो की ही गाडी साप्ताहिकमध्ये कमीत कमी 3 दिवस दररोज तर पाहिजेच, परंतु सप्ताहामध्ये 3 रोज पाहिजे. आज पहिला दिवस होता, काल ही गाडी आली, फुल आली आणि आज ही गाडी फुल झाली आहे. तरी आम्ही रेल्वेचे अभिनंदन करतो आणि रेल्वे प्रशासनाला आव्हान, आश्वासन देतो, आवाहन करतो की हे रेल्वे पुन्हा रेग्युलर चालू ठेवावी.
रेल्वे संघर्ष समितीचा.
गाडीचं नाव आहे फिरोजपूर नांदेड, 17621, 17600, 14621, 14622.
रेल्वे संघर्ष समितीचा.
फिरोज अली, महासचिव.